ठीक आहे सर. आता आपण विचारलं की विषय काय, तर विषय कालचाच आहे, विषय उद्याचा आहे आणि विषय एकूणच सध्या राज्यामध्ये जी एक अस्वस्थता आहे तोच विषय आहे. आता मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेशी जे बोलत आहे आणि बोलणार आहे ते उद्याच्या बंदबद्दल आहे. काल मी स्पष्ट केलेलं आहे की उद्याचा बंद हा राजकीय कारणासाठी बंद नाही आहे. उद्याचा बंद हा विकृती विरुद्ध संस्कृती याकरता हा बंद आहे. अनेक जणांना असं वाटतंय, बहुतेक सगळ्याच महिलांना आणि पालकांना असं वाटतंय की आपली मुलगी शाळेमध्ये सुरक्षित राहील का? अनेक माता भगिनींना वाटते की अगदी कामाच्या ठिकाणी आपण जातो, मग ती कार्यालय असतील, रुग्णालय असतील, इथे आपण सुरक्षित राहू का? आणि त्याच एकूण खदखदीला किंवा एक अस्वस्थतेला वाचा फोडण्यासाठी उद्याचा बंद, जसं सरकार म्हणते की विरोधी पक्षांनी, होय आम्ही विरोधी आहोत, पण आम्ही विरोधी या विकृतीचे आहोत, त्याच्यामुळे उद्याचा बंद हा विकृतीच्या विरोधकांनी केलेला बंद आहे. परत एकदा सांगतो की विकृती विरुद्ध संस्कृती असा हा बंद उद्याचा असणार आहे. या बंदमध्ये जसं आजपर्यंत आम्ही बंद करत आलेलो आहोत, उद्याचा बंद हा महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीच्या मित्र पक्षांतर्फेच नव्हे तर सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही करतो. त्याच्यामुळे सगळे नागरिक याच्यात सहभागी होतील. जात पात, धर्म, भाषा, भेद, राजकीय पक्ष या सगळ्या कक्षा ओलांडून सगळ्यांनी त्याच्यात सहभागी व्हावं ही माझी सर्वांना आग्रहाची एक मी विनंतीच म्हणेन, कारण हा शेवटी सामाजिक प्रश्न आहे. आणि या बंदमध्ये आजपर्यंत जसे बंद झालेले आहेत त्याच तसेच बंद तसंच उद्याचा जो बंद आहे हा बंद राहील. कडकडीत बंद असायला पाहिजे. मात्र त्या बंदमध्ये अत्यावश्यक सेवा ज्या आहेत, जसं रुग्णवाहिका सेवा आहेत, वृत्तपत्र आहेत, फायर ब्रिगेड आहेत आणि ज्या ज्या काही अत्यावश्यक सेवा आहेत त्या चालू राहतील. एकूण जर का आपण पाहिलं तर सणासुदीचे दिवस आहेत, गणपती बाप्पा येत आहेत, दहीहंडीची प्रॅक्टिस सुरू आहे आणि हा सगळा विचार केल्यानंतर उद्याचा बंद हा दुपारी दोन वाजेपर्यंत सगळ्यांनी पाळावा अशी माझी विनंती आहे. कारण अनेकांना उत्सव पण करायचे आहेत, उत्साह पण आहे, पण त्याच्यामध्ये अगदी उत्सवात सुद्धा आपल्या मुलीबाळी सुरक्षित राहतील की नाही हा सुद्धा प्रश्न त्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे.
सरकारला काही म्हणू दे, मी जनतेच्या वतीने बोलतोय आणि जनतेला सुद्धा आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. केवळ जनतेचं मत हे लोकसभेमध्ये किंवा निवडणुकीमध्ये विधानसभेच्या पालिकेच्या वेळेलाच व्यक्त करता येतं असं नाही, तर मधल्या काळामध्ये सुद्धा जनतेने मत व्यक्त करायला पाहिजे. आणि परत एकदा सांगतो, जर काही यंत्रणा वेळेमध्ये हलली असती तर हा उद्रेक झाला नसता. ज्यांना ज्यांना म्हणायचे की हे सगळं आंदोलन हे राजकारण्यांनी प्रेरित आहे, हे उत्स्फूर्त नव्हतं, मग उच्च न्यायालयाने याची स्वतःहून जी दखल घेतलेली आहे ती सुद्धा काही राजकारण्यांनी प्रेरित घेतलेली आहे का? काल उच्च न्यायालयाने आपल्या राज्य सरकारला थोबडवलेलं आहे, हे थोबडवणं सुद्धा हे राजकारण्यांनी प्रेरित झाले म्हणून उच्च न्यायालयाने केलंय का? तर उच्च न्यायालय स्वतःहून याची दखल घेत असेल आणि मी असं म्हणून उत्स्फूर्तपणाने सरकारला विचारत असेल तर जनतेला सुद्धा तो अधिकार आहे आणि जनतेचं न्यायालय हे वेगळं आहे. ज्यावेळेला सगळे रस्ते बंद होतात तेव्हा जनतेच्या न्यायालयाचा दरवाजा उघडतो आणि तो तसा आता दरवाजा थोडा हलायला लागलेला आहे, तो उघडून नाहीये म्हणून या यंत्रणांनी आपापली जबाबदारी व्यवस्थितपणाने पार पाडली पाहिजे आणि ती पाडली जात नाही याची जाणीव करून देण्यासाठी उद्याचा हा बंद आहे. आणि परत एकदा सांगतो की उद्याचा बंद याचं यश अपयश हे राजकारणामध्ये मोजायचं कारण नाहीये. उद्याचा बंद हा विकृती विरुद्ध संस्कृती असा आहे, त्याच्यामुळे बंदचं यश अपयश हे संस्कृतीचं आणि विकृतीचं राहणार आहे. जे आपल्या राज्यातले सगळे सुजाण आणि सुसंस्कृत नागरिक नागरिक आहेत त्या सगळ्यांना मी सांगतोय की उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत सगळ्यांनी हा बंद कडकडीत पाळून आम्ही तुमच्या कारभारावरती आणि आमच्या एकूणच माता भगिनींच्या भवितव्याबद्दल चिंता व्यक्त करत आहोत, सरकारला दाखवलं पाहिजे. बातम्या तर रोज येत आहेत. काल आपल्याला भेटून आपण भेटून गेल्यानंतर मला बदलापूरची लोक येऊन गेली भेटून गेली आणि तिथली परिस्थिती आज देखील भयानक आहे. आज सुद्धा वृत्तपत्रात बातमी आली की लोकसत्तामध्ये, मी मुद्दामून नाव घेऊन सांगतो, लोकसत्ता देणं की तिथल्या शाळेच्या मुख्याध्यापिकांनी असा प्रश्न केलाय की या जखमा सायकल चालवल्याने झाल्या असतील, म्हणजे हे किती निर्दयीपणा करायचा, किती निर्डावलेपणा करायचा. त्याच्यानंतर पोलिसांना जबाबदारीचा विसर, हे बदलापूर अत्याचार प्रकरणाच्या हाताळणीवर उच्च न्यायालयाचे ताशेरे आहे. मी उच्च न्यायालयाला पण विनंती करतो की ही ही जी बाब आहे ती फक्त एका घटनेपुरती मर्यादित नाहीये, रोज घटना घडतायत. अगदी इकडे मी वाचून दाखवतो, तेरा ऑगस्टला शाळेतील बदलापूरची घटना घडलेली आहे, दुष्कृत्य घडलेलं आहे. पंधरा ऑगस्टला पुण्याला झालेलं आहे, वीस ऑगस्टला अकोल्याला झालेलं आहे, वीस ऑगस्टला मुंबईला झालेलं आहे, वीस ऑगस्टला लातूरला झालेलं आहे, एकवीस ऑगस्टला नाशिकला झाले, एकवीस ऑगस्ट परत मुंबई, एकवीस ऑगस्ट पुणे, बावीस ऑगस्ट कोल्हापूर आणि बावीस ऑगस्टला नागपूर.
हे मला सरकारला मुद्दामून हा आरसा म्हणा किंवा वस्तुस्थिती दाखवायची आहे की एवढं सगळं चालू असताना आपण अत्यंत निर्ढावलेपणाने लाडकी बहीण ह्या योजनेच्या आम्ही विरोधात नाही, पण आपण बहिणीची किंमत केवळ पैशामध्ये करत असाल तर कृपा करून त्या बहिणीच्या नात्याला कलंक लावू नका. बहिणीचं पहिलं रक्षण करा आणि त्याच्यानंतर मग बहिणीला सुद्धा वाटलं पाहिजे की आहे माझा भाऊ सुद्धा माझं रक्षण करताय. शेवटी महिलेला तिच्या रक्षणाखेरीज दुसरं काही महत्वाचं नसतं आणि ते रक्षण म्हणजे सुरक्षित बहीण हे फार महत्वाचं आहे. तर या सगळ्या घटना चाललेल्या आहेत, बाकीच्या घटना किती सांगायच्या आणि या सगळ्या बातम्या त्या वाचून अक्षरशः संतापाचा कडेलोट होतोय, संतापाचा कडेलोट होतोय. काल जे बदलापूरचे नागरिक आले होते त्यांनी जे सांगितलं की तिथे आजही अटका सुरू आहे. परवा आपल्याच माध्यमातून बघितलं तसं त्यांना दोरखंड्याच्या विळख्यातून एखाद्या दरोडेखोरांच्या टोळीला आणावं तसं बदलापूरच्या या विकृतीच्या विरुद्ध उत्स्फूर्तपणाने बदलापूरचे नागरिक उतरले होते. त्यांना अगदी दोरखंड्याच्या म्हणजे कोणी पळून जाता कामा नये, या पोलिसांना पहिला अटका झाल्या पाहिजे. आणि माझं तर माझी मागणी आहे त्याच्याबद्दल या उद्याच्या बंदनंतर आम्ही पुढाकार घेणार की या सगळ्या आंदोलकांवरचे गुन्हे हे तत्काळ मागे घेतले गेलेच पाहिजेत, ही आमच्या आग्रही मागणी आहे, नाहीतर आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल. पण उद्याचा बंद हा राज्यातील तमाम जनतेला मी परत विनंती करतो की आपल्या घरापर्यंत ही विकृती येऊ नये म्हणून वेळेत जागे व्हा आणि उंबरठ्या उंबरठ्यापर्यंत आलेले संकट त्याचा मुकाबला करायला आम्ही सगळे एक आहोत. त्या एकजुटीचं प्रदर्शन किंवा दर्शन, एक विराट दर्शन हे उद्या घडलं पाहिजे. बाकी तुमच्या मनात काही प्रश्न असतील ते विचारा, त्याच्याबद्दल मी बोलेन.
उद्या उद्या लोकल आणि
हो, बंद ठेवायला पाहिजे, कारण उद्याचा बंद हा कोणत्याही राजकीय हेतूने प्रेरित नाही, हा जनतेच्या प्रत्येकाच्या मनातला, हृदयातला आणि घरातला प्रश्न आहे. म्हणून लोकल आणि बस मी सरकारला सुद्धा विनंती करतोय, विनंतीच करतोय, जरी मी संताप मनात असला तरी सरकार आणि सरकारी पक्षाला विनंती करतोय की आपल्याला सुद्धा मुलीबाळी आहेत, कुटुंब आहेत, त्यांच्या रक्षणासाठी तुम्ही जरी का तुम्ही कार्यक्षम असलात तरी जनता सक्षम आहे. म्हणून उद्याच्या बंदच्या आड पोलिसांची दादागिरी होऊ देऊ नका, कुठेही आतताईपणाने सरकारने वागू नये आणि मुद्दामून हट्टाने बंदचा फज्जा उडवण्याचा प्रयत्न करू नका, कारण उद्याचा प्रयत्न तुम्ही जर का केला तर दोन तीन महिन्यानंतर जनता तुमचा फज्जा उडवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून उद्या मी तमाम नागरिकांना परत परत विनंती करतोय की आपण कोणत्याही जाती पाती धर्माचे असेल, आपली भाषा कोणतीही असेल, कोणत्याही राजकीय पक्षाचे असाल, अगदी भारतीय जनता पक्षाचे जरी असाल तरी हा बंद हा उद्या तुमच्या कुटुंबियांसाठी सुद्धा आहे, म्हणून उद्याच्या बंदमध्ये सहभागी व्हा.
हा बंद करण्यासाठी काल रात्री.
नाही, बघा, हिंसा होऊ नये माझी इच्छा आहे आणि पोलीस महासंचालिका महाराष्ट्राच्या इतिहासात कदाचित पहिल्यांदा महासंचालकपदी महिला बसलेल्या, त्या सुद्धा त्यांना आता संधी आहे की महाराष्ट्राची ती लाडकी बहीण होऊ शकतात. महाराष्ट्राची लाडकी बहीण जर त्यांना व्हायचं असेल तर उद्या त्यांनी संपूर्ण राज्यातल्या पोलिसांना आदेश दिले पाहिजेत की तुम्ही या बंदच्या मध्ये येऊ नका. बाकी मुख्यमंत्री उद्या पुन्हा राखी बंधनाच्या कार्यक्रमात जाऊ शकतात, पण त्यांच्या मते बहिणी या फक्त मतं देण्यासाठी होती. बहिणीची किंमत ही फक्त मतं आहेत, तर माझ्या मते बहिणीची किंमत ही मतं नाही तर नातं आहे. आम्ही नातं जपणारी माणसं आहोत. तुम्हाला जर का वाटत असेल की तुम्ही या बहिणीची मतं विकत घेऊ शकता, तर एवढ्या माझ्या बहिणी विकाऊ नाहीयेत, हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे.
हिंसा होत
नाही, आता आता बंद हा बंद असतो. माझ्या मते मी नागरिकांना विनंती करतोय की स्वतःहून या बंदमध्ये सहभागी व्हा. जशी उच्च न्यायालयाने आणि कलकत्त्याच्या घटनेची सर्वोच्च न्यायालयाने दखल घेतली, तसंच जनतेच्या न्यायालयाने सुद्धा याची दखल घेतली आहे, ते उद्या आपल्याला दाखवून द्यायचं. नाही, बंदमध्ये कायदा कुठे आम्ही हातात हातात घेतो? बंद म्हणजे बंद. आणि आणि कायदा जर का आमचं रक्षण करत नसेल, ते आता दिसलं पोलिसांची सुद्धा ते आहे ना, कुठे गेलं तो लोकसत्ता, उच्च न्यायालयाने ताशेरे मारलेले आहेत. म्हणजे कायद्याने रक्षण केलं पाहिजे. तर कायद्या ज्यांच्या हातात आहे ते जर रक्षण करत नसतील तर त्यांना त्यांची जाणीव करून देण्याची आवश्यकता.
उद्धवजी अनेकदा असं
दुकानदारांचे नाही, माझं तर मत आहे की दुकानदारांनी सुद्धा दुकानदारांनी सुद्धा त्यांना सुद्धा कुटुंब आहे, त्यांची सुद्धा मुलगी शाळेत जात असेल, त्यांची सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये फक्त शाळकरी मुलीचं नाही, मगाशी मी तो जो कागद वाचून दाखवला घटनांचा, त्याच्यामध्ये लहान मुलींपासून सर्व वयाच्या महिलांवरती अत्याचार होत आहेत. त्याच्यामुळे दुकानदारांनी सुद्धा दुकान बंद ठेवायला काय हरकत आहे, दुपारी दोन वाजेपर्यंत ठेवायचे, स्वतःहून बंद पाडला पाहिजे. कारण जर का कोणाला त्यांच्या माता भगिनींपेक्षा त्यांचा व्यवसाय प्यारा असेल तर त्याला कोणी वाचू शकत नाही. कोणी म्हणजे अशा नराधमांपासून कोणी वाचू शकत नाही.
आहे दुपारी सदावर्ते गेलेले आहेत कोर्टात.
कदाचित नाही नाही त्यांना सुद्धा कदाचित त्यांच्या माता भगिनींबद्दल चिंता नसेल, कारण हे जे काय चाललेलं आहे हे एका घटनेपुरतं मर्यादित नाहीये आणि ही जनभावना आहे. जनभावनेच्या आड लोकांनी येऊ, दुसऱ्या या नराधमांची पाठराखण करणाऱ्यांनी येऊ नये.
उद्धवजी, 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 माणसाने बलात्कार केला असं काँग्रेसचे प्रवक्ते नजीब मुल्ला म्हणाले.
बीएमसी फॉर्मर कमिशनर जे आहेत त्यांना आता
अ, मराठी माणसाने बलात्कार केला म्हणून त्यांना शिक्षा करणार नाही का असं नजीब मुल्ला बोलले. त्यामुळे एकूणच विरोधकांनी हा मुद्दा, सत्ताधाऱ्यांनी हा मुद्दा आता उचलला आहे.
मी काल बोललेलो आहे काल बोललेलो आहे की जे जे कोणी नराधमांचे पाठीराखे असतील ते उघड होतील उद्या, की त्यांना ही दुष्कृत्य मान्य आहेत असाच त्याचा अर्थ होईल आणि त्यांना समाजाने काय ते समाज बघून घेईल. त्याच्यामुळे उद्या जे जे नराधमांची बाजू घेणार आहेत ते एका बाजूला, परत सांगतो, विकृती विरुद्ध संस्कृती असा उद्याचा हा बंद आहे. हा विषय थोडा वेगळा आहे, हा विषय वेगळा आहे. मला असं वाटतं मला असं वाटतं मला चला मला वाटतं तुमचे प्रश्न संपलेले आहेत. कल का जो बंद है, पहले तो आप सबको समझना चाहिए कि बंद कोई राजनीतिक कारण के लिए बंद नहीं है. पूरे महाराष्ट्र में और वैसे देखा जाए तो पूरे देश में लोगों के मन में एक डर का साया है कि जहां भी मेरी बेटी जाती है उस स्कूल में, जहां भी मेरी बेटी जाती है उस हॉस्पिटल में, जहां भी मेरी बेटी जाती है या बहन जाती है या माँ जाती है उसके ऑफिस में, क्या वो सुरक्षित है? आज के दिन में उसका उत्तर नहीं होता ही आता है. और इसलिए मैंने ये जो दिखा रहा हूँ कागज, उसके ऊपर गेले पिछले कुछ दिनों की घटनाएं हैं. मतलब अगर आप देखें तो तेरह अगस्त से लेके बाईस अगस्त तक लगभग आठ नौ दिन की घटना है. लगातार रोज कहीं ना कहीं कुछ ना कुछ महिलाओं के ऊपर अत्याचार हो रहे हैं. और कल का जो बंद है सिर्फ बदलापुर के लिए नहीं है, ये पूरी जो घटनाओं का क्रम है उसके खिलाफ है. कल की जो घटना हुई, कल मतलब बदलापुर की, हाईकोर्ट ने तो उसकी हाईकोर्ट ने लताड़ा है, लेकिन सिर्फ एक घटना लेकिन नहीं चलने वाली बात. हमें जो भी उसको हम नराधम ही कहते हैं, ऐसे विकृत जो नराधम है उनके खिलाफ पूरे महाराष्ट्र की जनता एक हुई है. अब हम इसको बर्दाश्त नहीं करेंगे, इसके लिए कल का बंद है. और कल का बंद मैंने जैसे कहा कि त्योहार के दिन है, गणपति बाप्पा आने वाले हैं, दही हंडी है, आ, कल हम दो बजे तक बंद रखना चाहते हैं. और मैं आह्वान करना चाहता हूँ, आह्वान मतलब विनती करना चाहता हूँ, आप सारे लोग, मैं जनता को अपील कर रहा हूँ, आप किसी भी मजहब के हो, आपकी भाषा कोई भी हो सकती है, पार्टियां कुछ भी कोई हो सकती है, लेकिन आप सब मिलकर अपने बच्चियां, अपनी बहनें, माताएं, उनके लिए कल का बंद जो है उसमें सहभाग लें. और वो चाहे दुकान हो या कुछ भी हो, आपका व्यवहार दो बजे तक आप बंद रखें. लेकिन जीवनावश्यक सेवा जो रहती है, जैसे फायर ब्रिगेड है, एम्बुलेंस है, न्यूज़पेपर है, वो तो खुली रहे.
नाही, ही ही तर सरकारची नीती आहे. म्हणजे जे गुन्हे करतायत, जे भ्रष्टाचार करतात ते भाजपमध्ये आणि जे गुन्हे करतात त्यांना बढती, हे तर या सरकारचं का-, काम आहे, त्याच्याच विरुद्ध बंद आहे. मला एकच सांगायचंय, मला एकच सांगायचंय की शेवटी एक तुम्ही विचार करा, एक विचार करा की ज्या मुलींवरती, बहीण किंवा महिलेवरती अत्याचार होतो त्यांना घरचे आपण पालक म्हणून काय तोंड दाखवू शकता, आपण त्यांचे भाऊ म्हणून किंवा मुलं म्हणून काय तोंड दाखवू शकता. तर या सगळ्या गोष्टीचा आता कुठेतरी, अ, बंदोबस्त करण्याची वेळ आलेली आहे. याच्यात कुठलाही राजकीय स्वार्थ नाहीये आणि त्याच्या पलीकडे जाऊन केवळ आपल्या माता भगिनींचं रक्षण हे झालं पाहिजे. सरकार ते करू शकत नसेल तर आम्ही करायला सक्षम आहोत हे दाखवण्यासाठी उद्याचं बंद आहे. चलो, धन्यवाद.
<laughs>